प्रेमवीरांच्या सोयीसाठी शहरात ठिकठिकाणी कॉफी शॉप उघडण्यात आले असून खास प्रेमवीर डोळ्यासमोर ठेवून या कॉफी शॉपमध्ये आसन व्यवस्था करण्यात आली असून या आसन व्यवस्थेचा वेगळाच वापर होत असून काही खॉ काही कॉफी शॉप चालक यासाठी वेगवेगळे दर आकारत आहेत. शहरातील कॉफी शॉपवर अल्पवयीन जोडपे बिनधास्तपणे कॉफीचा आस्वाद घेत असून कॉफी शॉपचे शहरात कॉफी शॉपचे शहरात होणारी गर्दी पाहता भविष्यात पालक आणि पोलिसांसाठीही चिंतेची बाब ठरणार असल्याची शक्यता शक्यता आहे.
आज वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दोन कॉफी सेंटरवर हे केली कारवाई केलेली आहे. त्यामध्ये दोन कॉफी चालक, कॉफी सेंटर चालक आणि सहा पाच व्यक्ती आणलेले आहेत ग्राहक.
कोणते कोणते कॉफी सेंटर कुठे आहे ते?
एक आहे कॅफे प्लस, तो चैतन्यनगरचा आहे आणि दुसरा आहे अंबिका मंगल कार्यालयाजवळचा स्वीट ट्रीट.
तिथं पडदे लावलेले होते काय कसं?
हां, वन वे ग्लास होता आणि एका कॉफी सेंटरला पडदे लावलेले होते.
नेमकं काय कारवाई करणार तुम्ही?
पुढील कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही त्यांच्यावर करणार आहोत.